गेल्या काही दिवसांपासून राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. अशातच पुढचे 48 तास महाराष्ट्रासाठी धोक्याचे असतील असा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईसह महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा अलर्ट दिलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काही तासांच्या पावसामुळे पुणेकरांची दाणादाण उडवली. शहरातल्या अनेक मार्गांवर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं, तर काही भागामध्ये पावसाच्या वाहत्या पाण्यात दुचाकी गाड्याही वाहून गेल्याचं दिसून आलं. अनेक ठिकाणी दुकानं, सोसायट्यांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी परिसरात यंदा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसानं हजेरी लावली. त्यामुळे मान्सूनच्या आगमनानंतर धरणात पाणी साठण्यास सुरुवात होण्याची शक्यता पाटबंधारे विभागाकडून वर्तवण्यात येते. मुंबई शहरासह उपनगरात जोरदार पाऊस झालाय. मान्सूनपूर्व पावसानं काही मिनिटांमध्ये अनेक ठिकाणी पाणी तुंबण्याच्या घटना पाहायला मिळाल्या. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये सर्वाधिक 63 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये पावसाळ्यामध्ये खबरदारी म्हणून एनडीआरएफच्या 3 तुकड्या तैनात करण्यात आल्यात. मुंबई शहर आणि पूर्व तसंच पश्चिम उपनगरात या तुकड्या तैनात असतील. पावसाळ्यामध्ये पाणी साचू नये म्हणून पंप आणि डिझेल जनरेटर संच बसवण्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मासेमारीसाठी खोल समुद्रामध्ये जाऊ नका अशा सूचना मच्छीमारांना देण्यात आल्या आहेत. पुढचे 4 दिवस अरबी समुद्र खवळणार आहे, त्यामुळे मच्छीमारांना सतर्क राहण्याचं हे आवाहन करण्यात आलंय. पुण्यातल्या आंबेगाव तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे महामार्गावरचं पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरलं, त्यामुळे इथल्या रहिवाशांचं मोठं नुकसान झालंय. महामार्गालगतच्या नाल्याचं काम हे अर्धवट केल्यानं हे पाणी थेट वस्तीत शिरल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. मराठवाड्यामध्ये 17 दिवसांपासून अवकाळीचा थैमान सुरू आहे. वीज कोसळून आतापर्यंत 27 नागरिकांचा मृत्यू झाला. 391 जनावरं दगावली. 4000हून अधिक हेक्टरवर शेतीचं नुकसान झाल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. 3 मे पासून मराठवाड्यामध्ये रोज पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे बळीराजा मेटाकुटीला आलाय. ठाण्यातल्या शहापूरमध्ये तब्बल 20 तास वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे सर्वत्र अंधार झाला. नागरिकांना मोठी गैरसोय झाली आणि त्यामुळे <clears throat> वीज वितरण कंपनी विरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. नाशिकमधल्या निफाड, चांदवड आणि येवला तालुक्याला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. उंबरखेड या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं द्राक्ष बागांमध्ये गुडघाभर पाणी साचलं, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय.
परभणीतल्या सेलू, पाथरी आणि जिंतूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. वाऱ्यामुळे अनेक झाडं उन्मळून पडली. यामध्ये वाहनांचं नुकसान झालं. काही ठिकाणी घरांवरचे पत्रे उडाले तर अंगावर वीज पडून एका बैलाचा मृत्यू झाला. साताऱ्यातल्या अनेक भागामध्ये पुन्हा वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे सखल भागात पाणीही साचलं. हवामान विभागानं सातारा जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पुण्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. सांगलीमध्ये आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक पार पडली. संभाव्य नैसर्गिक आपत्तींचा सामना करण्यासाठी नियोजन करून कृती आराखडा सादर करण्याचे आदेश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक पार पडली. जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. संभाजीनगरमध्ये पुढचे 5 दिवस ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 21 ते 25 मे दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा हा अंदाज नोंदवलाय. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांना फील्ड मार्शल पदावर बढती देण्यात आली. भारतासोबतच्या संघर्षात यशस्वी नेतृत्व केल्यामुळे ही बढती देण्यात आल्याचं पाकच्या सरकारी वृत्तवाहिनीने म्हटलंय. दरम्यान युद्धावेळी मैदान सोडून पळालेल्या आसिम मुनीरला बढती दिल्यानं पाकचं गिरे तो भी टांग उपर असं असल्याचं दिसतंय. विविध माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या जहाल नक्षलवादी देवसूनं आत्मसमर्पण केले. देवसूवर 3.5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. गोंदियाचे जिल्हाधिकारी आणि गोंदिया पोलिसांसमोर नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण केलंय. नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत त्यानं हे आत्मसमर्पण केलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 162 दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस, सीआयडीची पथकं देशभर घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. मुंबईत अचानक झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. त्यामुळे वेळ वाचवण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मेट्रोनं प्रवास केला. मुंबई मेट्रोचं नियोजन हे सुरक्षित, वेळेवर आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असल्याचं यावेळी योगेश कदम यांनी म्हटलं. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामधल्या कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना निर्माण होणाऱ्या अडचणींसंदर्भात डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रालयामध्ये बैठक बोलावली आहे. दुपारी 3:30 वाजता ही बैठक होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात काल रात्री चर्चा झाली. उपमुख्यमंत्री अजित पवारांसह धनंजय मुंडे वर्षा बंगल्यावर पोहोचले. यावेळी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा केली. यावेळी या तिघांमध्ये अर्धा ते पाऊण तास चर्चा झाल्याची माहिती कळतीये. मागणी घटली त्यामुळे मंगळवारी सोनं 490 रुपयांनी स्वस्त झालं. 490 रुपयांच्या घसरणीसह सोनं आता 96,540 रुपयांवर आलंय. अमेरिका चीन व्यापार युद्धविराम कायम राहण्याची शक्यता आणि रशिया युक्रेन युद्धविरामाच्या शक्यतेनं भाव उतरले असल्याची माहिती कळतेय. भारत पाकिस्तानमधल्या संघर्षादरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव सिद्धिविनायक मंदिरात पूजा साहित्य घेऊन जाण्यास घालण्यात आलेली बंदी मंगळवारी उठवण्यात आली. सिद्धिविनायक मंदिरामध्ये हार पेढे नेण्यासाठी आता परवानगी आहे आणि नारळ नेण्यास मात्र काही दिवस बंदी असेल. सांगलीच्या विटा शहरामध्ये भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली आणि ऑपरेशन सिंधूचं यश, सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅलीत तरुणांसह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मनमाडमध्ये भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी रॅलीचं आयोजन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं मनमाडमधले नागरिक रॅलीत सहभागी झाले. संभाजीनगरमध्ये अनेक गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. त्यामुळे जिल्ह्यातल्या 275 गावं आणि वाड्यांना 354 टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय. गंगापूर आणि पैठण तालुक्यात सर्वाधिक टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. मनमाडमध्ये अवकाळी पावसाचा रस्त्यांना फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली आहे. रस्त्यांच्या दुरवस्थेनं वाहन चालकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रस्त्याच्या कामांच्या चौकशीसह रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांनी केली. संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला कंत्राटी कर्मचारी पुरवणाऱ्या एजन्सीनं 484 कर्मचाऱ्यांचा वेतनासह PF GST थकवले. त्यामुळे विद्यापीठानं एजन्सीला कायदेशीर नोटीस बजावली आहे. त्याचबरोबर 7 दिवसात कारवाई न केल्यास गुन्हा दाखल करण्याचाही इशारा दिला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पवनी शहरात थाळी वाजवा घर वाचवा मोर्चा काढण्यात आला. शहरातल्या अतिक्रमण विरोधी कारवाईला तात्पुरती स्थगिती देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. आपल्या घरावर बुलडोझर चालला तर राहायचं कुठे असा प्रश्न हे नागरिक विचारतायत. नाशिकच्या येवल्यातल्या सुवर्णकार समाजामधल्या एका विवाहित तरुणीनं सासरच्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे आणि या तरुणीच्या अंत्ययात्रेवेळी सुवर्णकार समाज आक्रमक झाला होता. आरोपींवर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली.
संभाजीनगरमध्ये दरोड्याच्या तयारीत असलेल्या 3 जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली. 2 आरोपी फरार झाले. शस्त्रासह 3 जणांवर पोलिसांनी अटकेची कारवाई केली. तिन्ही आरोपींवर सिडको पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. पोलीस आता पुढचा तपास करतायत. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यात आर्थिक वादातून तरुणाचा खून झाला. ज्या संशयित तरुणानं खून केला त्याच्या आईनं आपल्या मुलाच्या कृत्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली.